नमस्कार, Titbits Delicacy या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. उन्हाळ्याचे दिवस सुरू झाले आहेत, त्यामुळेच आपण या यूट्यूब चॅनलवरती वाळवणाची सिरीज चालू केलेली आहे. त्यातला पहिला व्हिडिओ आपण मागच्या आठवड्यातच अपलोड केला होता आणि त्यामध्ये आपण मस्त असे वर्षभर टिकणारे सांडगे बनवले होते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बनवणार आहोत जेवणाची लज्जत वाढवणारी, वर्ष दोन वर्ष टिकणारी चटपटीत अशी दही मिरची. तर रेसिपीला लगेच सुरुवात करूया, अजिबात वेळ वाया न घालवता. पण तत्पूर्वी तुम्हाला माहितीच आहे, जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आता रेसिपीला सुरुवात करूयात. तर दही मिरची बनवण्यासाठी इथे मी अर्धा किलो हिरवी मिरची बाजारातून आणलेली आहे. थोडी अशी जाड आणि मोठी मोठी अशी ही हिरवी मिरची आणली आहे. या मिरच्यांना व्यवस्थित पाण्याखाली धुवून कॉटनच्या कापडाने पूर्णपणे वाळवून घेतलेलं आहे. आता आपल्याला या हिरव्या मिरच्यांना बरोबर मध्ये असं कट करून घ्यायचं आहे. मिरचीला मध्यभागी उभा असा कट द्यायचा. यामुळे काय होतं की जे दही आपण वापरणार आहोत ते दही मिरचीच्या आतपर्यंत जातं आणि काही मसालेसुद्धा आपण यामध्ये वापरणार आहोत, ते मसाले देखील या मिरचीच्या आतमध्ये जातात आणि खूप छान चव लागते. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इथे मिरचीची देठं काढूही शकता, परंतु मिरचीला देठं असली की मिरची दिसायला खूप छान दिसते. त्यानंतर मिरचीच्या या ज्या मधल्या बिया असतात त्या देखील तुम्ही काढू शकता, जर तुम्ही तिखट कमी खात असाल तर. जर बिया नाही काढल्या तर मिरची थोडीशी तिखटही लागू शकते. तर अशा प्रकारे सगळ्या अर्धा किलो हिरव्या मिरच्या मी चिरून घेतलेल्या आहेत. असा बरोबर मध्ये उभा कट मी यांना देऊन घेतलेला आहे. तर आता इतर साहित्य काय काय लागेल ते आपण पाहून घेऊयात. तर अर्धा किलो मिरची होती, त्यामुळे इथे मी अर्धा किलो दही घेतलेलं आहे. जर तुमच्याकडे आंबट दही असेल तर खूपच उत्तम, कारण आंबट दह्यामुळे खूप छान चव येते. त्यानंतर इथे घेतलेले आहेत 4 चमचे धणे, त्यानंतर 2 चमचे जिरे इथे घेतलेले आहेत, 1 चमचा मेथी दाणा घेतलेला आहे, 2 चमचे मोहरीची डाळ घेतलेली आहेत, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे, थोडंसं हिंग घ्यायचं आहे, हिंगाचा खडा असेल तर उत्तमच, आणि थोडी हळद घेतली आहे, 2 चमचे हळद. तर हे सर्व साहित्य खाली तुम्हाला प्रमाणासह डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल.
तर आता आपल्याला काही जिन्नस भाजून घ्यायचे आहेत. तर त्यासाठी इथे मी गॅसवर एक पॅन ठेवला आहे आणि त्यामध्ये 4 चमचे धणे घातलेले आहेत आणि या धण्यांना आपण छान त्यांचा रंग बदलेपर्यंत भाजून घेऊया. किती छान वास सुटलाय घरभर अगदी धण्यांचा की बस. धणे भाजून झाले की त्यांना एका डिशमध्ये आपण साईडला काढून घेऊ. त्यानंतर त्याच पॅनमध्ये मी 2 चमचे जिरे घेतलेले आहेत. या जिऱ्यांना देखील छान जिऱ्यांचा रंग बदलेपर्यंत आपण मंद आचेवरती भाजून घेऊयात. जिरे भाजून झाले की त्यांना देखील आपण साईडला एका डिशमध्ये काढून घेऊयात. त्यानंतर त्याच पॅनमध्ये आपण 1 चमचा मेथी दाणा घालून घेऊयात आणि मेथ्यांना सुद्धा छान भाजून घेऊयात. मेथी कडू असली तरी मेथ्यांमुळे एक खूप छान चव येते सांडगी मिरचीला, तुम्ही नक्की घालून बघा. मेथ्या भाजून झाल्या आहेत, त्यांना देखील आपण साईडला काढून घेऊयात. त्यानंतर त्याच पॅनमध्ये मी 2 चमचे मोहरीची डाळ घेतली आहेत आणि यांना देखील आपण मंद आचेवरतीच छान भाजून घेऊयात. मोहरीची डाळ अगदी लगेच भाजली जातात, त्यामुळे लक्षात घ्या करपण्याची शक्यता असते, थोडीशी इथे काळजी आपल्याला घ्यावी लागते. मोहरीची डाळ छान भाजून झाली आहेत, त्यांना देखील आपण साईडला काढून घेऊयात. त्यानंतर त्याच पॅनमध्ये मी हिंग भाजून घेणार आहे. इथे मी खडे हिंगाचा वापर केला आहे. तुमच्याकडे खडे हिंग नसेल तर तुम्ही 1 चमचा साधा हिंग वापरू शकता. खडा हिंग वापरणार असाल तर खडा हिंगाला छान फुलेपर्यंत भाजून घ्या. तर अशा प्रकारे सर्व जे साहित्य होतं ते आपलं छान भाजून झालेलं आहे आणि या साहित्याला आता आपण पूर्णपणे थंड होऊ देऊयात. सर्व साहित्य पूर्णपणे थंड झालं की या साहित्याला आपण मिक्सरमध्ये छान फिरवून घ्यायचं. तर सर्वप्रथम इथे मी भाजलेले धणे आणि जिरे घातलेले आहेत. त्यानंतर इथे घालणार आहोत मेथ्या, त्यानंतर भाजलेलं हिंग घातलेलं आहे. त्यानंतर इथे मोहरीची डाळ जी आपण भाजून घेतली होती ती देखील घालायची आहे. त्यानंतर इथे 2 चमचा हळद घेतली होती ती घालायची आहे आणि चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. इथे मी साधारण 4 चमचे मीठ घेतलेलं आहे आणि या सगळ्याला आपण मिक्सरमध्ये अगदी बारीक अशी नाही, थोडीशी जाडसरच भरडसर अशी याची पूड करून घ्यायची. तुम्ही पाहू शकता खूप बारीक अशी मी इथे पूड नाही केली आहे, थोडीशी भरडसर अशी ही पूड बनवून घेतलेली आहे.
त्यानंतर आता अर्धा किलो मिरची होती त्यामुळे मी इथे अर्धा किलो दही घेतलं आहे आणि या दह्याला आपण छान फेटून घ्यायचं. चमच्यानी किंवा पळी तुम्ही जे काही वापराल त्याचा वापर करून याला एकसारखं करून घ्यायचं. त्यानंतर आपण मिक्सरमध्ये जो मसाला बनवून घेतला होता तो मसाला या दह्यामध्ये घालायचा आणि त्या मसाल्याला दह्यामध्ये छान आपण मिक्स करून घेऊयात. आता आपण उभा कट करून घेतलेल्या ज्या मिरच्या होत्या त्या मिरच्यांना या दह्यामध्ये घालून घेऊयात आणि दह्यामध्ये या मिरच्यांना व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. मिरच्या दह्यामध्ये छान मिक्स करून झाल्या आहेत. तर आता यावर आपण झाकण ठेवूयात आणि 24 तासासाठी मिरच्यांना दह्यामध्ये मुरू देऊयात. साधारण आता इथे 24 तास झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकता मिरच्या दह्यामध्ये अगदी छान मुरल्या आहेत. यांना आपण पुन्हा एकदा व्यवस्थित एकत्र करून घेऊयात. मिरच्या वाळत घालण्यासाठी इथे मी साधारण असं एक प्लास्टिकचं शीट घेतलं आहे. तुमच्याकडे प्लास्टिकचं शीट नसेल तर तुम्ही ताटाचा वापर देखील करू शकता. आता एक एक करत आपण या मिरच्यांना वाळत घालूयात. परंतु त्या वाळत घालण्याआधी त्या मिरच्यांना दह्यामध्ये पूर्णपणे बुडवून घ्यायचं आणि मग प्लास्टिकच्या शीटवर वाळण्यासाठी ठेवायचं. सगळ्या मिरच्या आपण प्लास्टिकच्या शीटवर पसरून घेतल्या आहेत आणि चांगले 4 ते 5 दिवस कडकडीत उन्हामध्ये या मिरच्यांना वाळवून घ्यायचं. तर साधारण इथे 5 ते 6 दिवस झाले आहेत आणि तुम्ही बघू शकता आपल्या मिरच्या खूप छान कडक उन्हामध्ये वाळून निघाल्या आहेत. एखादी मिरची मी तुम्हाला तळूनही दाखवते. तर असं कढईमध्ये थोडंसं तेल घेतलं आहे आणि त्यामध्ये एखाद दुसरी अशी मिरची घालायची आणि मिरची थोडीशी फुलेपर्यंत तेलामध्ये छान तळून घ्यायची. खूप छान वास सुटला आहे, पूर्ण घरभर असा दही मिरचीचा अगदी खमंग असा सुवास सुटला आहे. तर अशा प्रकारे आपली दही मिरची तयार आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खा प्या मजा करा. Thanks for watching.